अटक करा, जेलमध्ये टाका, पण बारामतीत जाणारच, लक्ष्मण हाके आक्रमक, ओबीसी मोर्चा ठाम. सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्यासह राज्यातील मराठा आरक्षण आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्याने ओबीसी समाज नाराज झालेला असून ओबीसी नेते आक्रमक झालेले आहेत. मंत्री छगन भुजबळ यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली आहे, तर दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके आक्रमक झालेले असून त्यांनी थेट बारामतीमध्ये ओबीसी आंदोलन मोर्चा काढायचं ठरवलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनास बारामतीमधूनच रसद पुरवण्यात आल्याचा आरोप करत हाकेंनी आपला मोर्चा बारामतीकडे वळवलाय. मात्र पोलिसांनी हाकेंच्या मोर्चाला परवानगी नाकारलेली असून मला अटक करा, तुरुंगात टाका असं म्हणत हाकेंनी बारामतीत जाणारच असल्याचं म्हटलेलं आहे. आम्ही कधीही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही. अलीकडच्या काळात लोक हक्कावर बोलायला तयार नाहीत. आपण कारखानदार यांच्या विरोधात बोलतोय, बेकायदा मागणीच्या विरोधात बोलत आहोत. खासदार सुप्रिया सुळे आणि ajitpawar, तुम्ही आम्हाला मत दिलं नाही का? सरकारने आताचा जो जी आर काढलाय त्याने फक्त ओबीसी नाही तर एसी आणि एस टी यांचे देखील आरक्षण संपत आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे तत्व यांनी जपलंय. घराणेशाही संविधानाला अपेक्षित आहे, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजे. चव्हाण साहेब, तुम्ही आज माझा सत्कार केला, तुम्ही दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्र एक आहे.
आज बारामती येथे मोर्चा होत आहे. त्या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही निरा मार्गे बारामतीला, पंधरे माळेगाव मार्गे आम्ही बारामतीला जात आहोत. निरा शिव तक्रार गावाच्या वतीनं आणि विशेष करून कुठल्याही जातीचा पातीचा असा आडपडदा न ठेवता या माझ्या निरा नगरीमधल्या आणि निराच्या बाजूच्या जेऊर, पिसुर्डी, पाडेगाव, गडदरवाडी, खंडोबाची वाडी, निरा, पिंपरे ग्रामस्थ म्हणजे निरा शिव तक्रार आणि पंचक्रोशीतील सर्व जात समूहांच्या वतीनं जे इथं स्वागत झालं, मी त्यांचं सर्वांचं आभार व्यक्त करेन. आणि चव्हाण साहेब, तुम्ही जे मत व्यक्त केलं हे मत महाराष्ट्राला हवंय. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी या महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या बारा बलुतेदार लोकांच्या लोकांनी आपल्या जीवाची कुर्बानी दिलेली आहे. राजा छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. काय झालं अलीकडच्या कालावधीमध्ये, आपली आमदारकी टिकावी, आपली खासदारकी टिकावी, आपल्या पक्षाचं धोरण टिकावं म्हणून शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू राजा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, नरवीर राजा उमाजी नाईक, अण्णाभाऊ साठे, संत गाडगे बाबा, जेवढे जेवढे म्हणून महामानव आहेत, या महामानवांनी अखिल मानव जातीसाठी कार्य केलं. पण आजकालचे पुढारी, संविधानाचं तत्व काय आहे की ज्या लोकांना शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये प्रतिनिधित्व करता आलं नाही त्या लोकांसाठी आरक्षण पॉलिसी आहे. पण अलीकडच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातला भाईचारा, समाजमन जे काही संविधान विरोधी घटना घडल्या त्याची आम्ही वैचारिक भूमिका महाराष्ट्रात मांडतोय. आम्ही कधीही कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही, पण सामाजिक दृष्ट्या मागासवर्गीयांचं, बलुत्याचं, आलुत्याचं, गावगाड्यातल्या भटक्या विमुक्ताचं, मग त्यामध्ये बेरड बेडर रामोशी अ प्रवर्गातला, ब प्रवर्गातला सर्व जोशी समाज, क प्रवर्गातला मेंढपाळ बांधव, धनगर बांधव, ड प्रवर्गातला वंजारी बांधव, मग बलुत्या आलुत्यामधली गावगाड्यातली माणसं यांना सुद्धा या लोकशाहीमध्ये मानाचं सन्मानाचं वागणूक मिळावी म्हणून संविधानामध्ये आरक्षण पॉलिसी आणली. पण अलीकडच्या कालावधीमध्ये इथले आमदार, इथले खासदार, इथले पक्षाचे प्रमुख या शब्दावर बोलायला तयार नाहीत. आता चव्हाण साहेब आणि दगडे साहेब, विशेष करून तुम्ही या गावचे ज्येष्ठ नेते आहात आणि या गावामध्ये जे स्वागत केलंय, या गावामध्ये या तरुण वर्गाने जे स्वागत केलंय सोडा, हा आपण बोलतोय गावगाड्यातल्या कुसाबाहेरच्या माणसाचे हक्क अधिकार, आपण बोलतोय इथल्या कारखानदारांच्या विरोधात, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. आपण बोलतोय बेकायदा मागणीच्या विरोधात, आपण बोलतोय सामाजिक न्यायाच्या तत्वासाठी. ज्या बारामतीमधून, अरे आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही सुप्रियाताई, आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही पवार साहेब, आम्ही आमचं तुम्हाला मतदान झालं नाही. किती मतदान आहे सांगा बरं? बारामती विधानसभा असो की बारामती लोकसभा असो की दौंड विधानसभा असो, मी कुठल्या पक्षावर टीका नाही करायला आलो. या माणसांच्या बांधाला बांध नाही आपला, या माणसांचं आपलं वैयक्तिक कुठलंही भांडण नाही, पण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचा तत्वाचा आहे. या गाव कुसामधल्या शेवटच्या घटकाचा विचार या संविधानामध्ये केलाय. आत्ताचा जो जी आर निघालाय हा जी आर फक्त ओबीसीचं आरक्षण संपवत नाही, तर एस सी आणि एस टी बांधवांचं सुद्धा या जी आर द्वारे आरक्षण संपतंय.
Bureau report, S B N Marathi, Pune.